Hello guys, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत एक खूपच interesting topic, branches of food science. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या खाण्याचे पदार्थ हे सेफ, टेस्टी आणि न्यूट्रिशियस कसे राहतात? Behind every food products there is a amazing science, so stay tuned, कारण आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत फूड सायन्सचे top five branches in a simple and funny way. सुरुवात करूया फूड केमिस्ट्रीपासून. हा ब्रांच खाद्यपदार्थातील केमिकल कंपोजिशन आणि बदल समजून घेतो, म्हणजे फूडमध्ये कोणते न्यूट्रिएंट्स आहेत, ते हीट, एअर किंवा स्टोरेजने कसे बदलतात. फॉर एक्झाम्पल, जेव्हा आपण शुगर गरम करतो, ते कॅरमलाइज होते. प्रोटीन गरम झाल्यावर त्याचे स्ट्रक्चर बदलते आणि अँटीऑक्सिडंट फॅट्स खराब होऊ देत नाहीत. सो बेसिकली फूड केमिस्ट म्हणजे किचन आणि लॅब दोन्हीही सायंटिस्ट. नेक्स्ट आहे Food Engineering. हा ब्रांच इंजिनिअरिंग प्रिन्सिपल्स वापरून फूड प्रोडक्शन सिस्टीम तयार करतो. Think of it like large scale cooking with science. Engineering design करतात equipment, processing flow, refrigeration system, pasteurization units, basically everything that make a large food factory run smoothly. For example, milk process from farm to Tetra Pak. या प्रोसेसमध्ये इंजिनिअरिंग किती मोठी भूमिका बजावते. आता थोडंसं मायक्रोबियल जगामध्ये जाऊ, Food Microbiology. येथे आपण फूडमध्ये असलेल्या सूक्ष्मजीवांबद्दल शिकतो, बॅक्टेरिया, ईस्ट, मोल्ड आणि व्हायरसेस. सम बॅक्टेरिया हे गुड फ्रेंड असतात, जसे की लॅक्टोबॅसिलस, जे योगर्ट बनवते. पण काही मायक्रोब्स हे हार्मफुल असतात, जसे सॅल्मोनेला किंवा इकोलाय. फूड मायक्रोबायोलॉजी यांची जॉब म्हणजे गुड मायक्रोब्स वापरून फर्मेंटेशन करणं आणि बॅड वन्सला दूर ठेवून फूड सेफ ठेवणं. नेक्स्ट ब्रांच आहे QA QC. QA म्हणजे क्वालिटी अशुरन्स, म्हणजे त्यामध्ये सिस्टीम प्रॉपरली चालते का हे बघणं, planning, audit, process check. Quality कंट्रोलमध्ये ॲक्च्युअल प्रोडक्टची चाचणी, colour, taste, pH, microbial test इत्यादी. सिम्पल वर्ड्समध्ये सांगायचं झालं तर QA ensure thing are done right and quality control ensure the right things are done. Finally, हे दोन्हीसुद्धा मिळून खात्री करतात की तुम्हाला मिळणारा फूड प्रोडक्ट्स हा सेफ आहे, टेस्टी आणि युनिफॉर्म आहे. आता येतोय आपल्या जवळचा सगळ्यात फेवरेट ब्रांच, तो म्हणजे फूड अँड Nutrition. Nutrition म्हणजे आपल्या शरीराला बॅलन्स न्यूट्रिएंट्स देते. सायंटिस्ट स्टडी करतात की proteins, carb, fats, vitamins and mineral to keep your body fit and disease free. It connects food science directly with human health. आजच्या काळात functional food and plant based diet ह्यावर खूप रिसर्च चालू आहे. So basically, nutrients means eat smart and live better.
So friends, हे झाले फूड सायन्सचे पाच major branches: Food Chemistry, Food Engineering, Food Microbiology, QA, QC आणि Nutrition. हे सगळं एकत्र मिळून आपल्या डेली फूड वर्ल्डला सेफ, टेस्टी आणि हेल्दी ठेवतात. आणि आता नवीन ट्रेंडसुद्धा निघालेले आहेत: AI in a food industry, sustainable packaging, plant based innovation. हे आणखी एक्सायटिंग फ्युचर तयार करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ब्रांचमधलं तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती ब्रांच आवडली. Let's keep learning with a Food Science Fact. Thank you for watching.